जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तेवीस जून इसवी सन पंधराशे चौसष्ट, गोंडवानची महाराणी राणी दुर्गावती. तेवीस जून इसवी सन पंधराशे चौसष्ट साली मोगलांनी सेनापती आसफ खाँच्या, मूळ नाव सुभेदार ख्वाजा अब्दुल मजीद खान, नेतृत्वाखाली गोंड राज राज्यावर मोहीम काढली. या अगोदर पंधराशे बासष्ट रोजी सुद्धा आसफ खानाने गोंडवर आक्रमण केले होते, परंतु राणीने त्याला पराजित केले होते. या युद्धामध्ये मोगलांचे प्रचंड नुकसान झाले होते आणि एका स्त्रीकडून पराजय होणे हे असफ खाला खूप टोचले होते. जबलपूरच्या आसपास मोठे युद्ध झाले, ज्यामध्ये मोगलांचे जवळपास तीन हजाराहून जास्त सैन्य मारले गेले. राणीचेही मोठे नुकसान झाले. तेवीस जून इसवी सन सोळाशे एकसष्ट, हिंदुस्थानातील मुंबई बेट इंग्लंडच्या राजास बहाल. इंग्रज आणि डच पोर्तुगीजांना जड जाऊ लागले. इंग्रजांनी तर पोर्तुगीजांचा सर्वत्र पिच्छा पुरविला होता. त्यांना स्वतःच्या हिमतीने तोंड देणे पोर्तुगीजांना कठीण गेल्याने त्यांना समेट करावा लागला. इसवी सन सोळाशे एकसष्ट साली इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये मैत्रीच्या वाटाघाटी सुरू झाल्या. पोर्तुगालच्या राजाने इंग्लंडची सदिच्छा संपादन करण्यासाठी आपली कन्या कॅथरीना ही इंग्लंडचा राजा दुसरा चार्लस याला देण्याचे ठरविले. दिनांक तेवीस जून सोळाशे एकसष्ट या दिवशी विवाहाचा करारा पार पडला. पोर्तुगालच्या राजाने आंदण म्हणून हिंदुस्थानातील मुंबई बेट इंग्लंडच्या राजास बहाल केले. हिंदुस्थानातील मुंबई बेट इंग्लंडच्या राजास बहाल केले. शिवाय वीस लक्ष पोर्तुगीज कुझादश आणि आफ्रिकेतील टंजियर शहरही दिले. तेवीस जून इसवी सन सोळाशे एकोणसत्तर, अटक व बनारस येथे भूकंपाचे उत्पात घडून आले. सूर्यग्रहणाच्या मुहूर्तावरच काशी विश्वेश्वराचे देवालय जमीनदोस्त करण्याचा हुकूम औरंगजेब बादशहाने सोडला. या पाशवी हुकुमाने निसर्गही थराला. अटक व बनारस येथे भूकंपाचे उत्पात घडू आले. या भूकंपामुळे पन्नास गज लांब जमीन फाटली. तेवीस जून इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी, छत्रपती संभाजी महाराजांनी कृष्णाजी कंक यांना बक्षिसाची मोहीम करून दिली.
फोंड्याच्या लढाईत येसाजी कंक हे मराठा पायदळाचे सेनापती होते. येसाजी कंक हे स्वराज्य निर्मितीचे काम कामातील महाराजांचे सहकारी. आग्रा भेटीच्या वेळी महाराजांबरोबर होते. दक्षिण दिग्विजयाच्या वेळी येसाजी कंक महाराजांबरोबर कर्नाटक मोहिमेतही होते. महाराजांच्या पायदळाचे पहिले सेनापती नूरबेग होते. त्यानंतर शेवटपर्यंत पदाती नायक पायदळाचे सेनापती येसाजी कंक होते. त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक हे हजारांचे मनसबदार होते. ते फोंड्याच्या लढाईत धारातीर्थ पडले व येसाजी कंक हे जखमी झाले. शके सोळाशे पाच रुधी रोद्रारी संवत्सर कार्तिक वैद्य सात सप्तमी छत्रपती संभाजी महाराज इंडियास बांदास गेले. गाविकर फिरंगी यांनी कोटास वेढा घातला होता. त्यांसी लढाई करून वेढा उठविला. तेथे येसाजी कंक व त्यांचा लेक कृष्णाजी कंक याने युद्धाची शर्त केली. तेवीस जून इसवी सन सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई. तेवीस जून इसवी सन सतराशे सत्तावन्न रोजी झालेली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी व बंगालच्या नवाबाच्या सैन्यामधील लढाई होती. या लढाईत फ्रेंचांनी बंगालच्या नवाबाला मदत केली होती. ही लढाई इंग्रजांनी जिंकलेली पहिली प्रमुख लढाई होती व बंगालचा मोठा प्रांत ब्रिटिश अखत्यारीत आला व इंग्रजांचे भारतावर अधिकृतरित्या राज्य चालू झाले, जे पुढील एकशे नव्वद पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत वर्ष टिकले. या राज्याची सुरुवात British British East India Company या नावाने होती. ही लढाई कोलकातापासून साधारणपणे दीडशे किलोमीटरवर भागीरथी नदीच्या काठी पलाशी गावाच्या नजीक झाली. ही लढाई खरे तर युरोपातील इंग्रज व फ्रेंच चढाओढीमुळे झाली होती. सतराशे छप्पन्न ते सतराशे त्रेसष्ट मध्ये इंग्रज फ्रेंचात युद्ध झाले. त्यामध्ये शत्रुत्वापोटी फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीने ब्रिटिशांविरुद्ध लढण्यास फौज पाठवली होती. फ्रेंचांनी सिरज उद दौलाची इंग्रजांविरुद्ध लढण्यास मदत मागितली. सिरज उद दौलाची फौज इंग्रजांपेक्षा मोठी होती. त्यामुळे पराभवाच्या भीतीने इंग्रजांनी सिरज उद दौलाचे विरोधकांना आपल्या बाजूने वळवले. मीर जाफर, जो सिरज उद दौलाचा माजी सेनापती होता, त्याने लढाईच्या भूमीजवळ राहून लढाईत भाग न घेता इंग्रजांच्या विजयात हातभार लावला. सिरज उद दौलाचा पराभव झाला व सरतेशेवटी इंग्रजांच्या हाती पडल्यावर ठार मारण्यात आले. मीर जाफरला इंग्रजांनी आपल्या हातचे बाहुले बनवून नवाब बनवले. या विजयाने संपूर्ण बंगाल प्रांत इंग्रजांच्या हाती आला. या लढाईने ब्रिटिशांच्या आशिया खंडातील साम्राज्याचा पाया घातला. बंगाल काबीज करताच राजकोषातून ब्रिटिशांना मोठ्या प्रमाणावर संपत्ती हाती पडली. तसेच बंगालच्या सुपीक प्रांतावर अनेक प्रकारचे कर लादून मोठ्या प्रमाणात संपत्ती कमवण्यास सुरुवात केली. याचा फायदा त्यांना आपली लष्करी ताकद वाढविण्यात झाला.